नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघास एकशे आठ क्रमांक दिलेला आहे. या मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर तालुक्यातील कांचनवाडी आणि संभाजीनगर सीबी या दोन महसूल मंडळाचा, त्याचबरोबर संभाजीनगर महापालिका क्षेत्रातील वार्ड क्रमांक एक आणि वार्ड क्रमांक सतरा ते तेहतीस या वार्डांचा देखील समावेश होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की संभाजीनगर जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघ हे बाजूच्या जालना लोकसभा मतदारसंघास जोडलेले आहेत. उर्वरित सहा विधानसभा मतदारसंघाचा हा संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार संजय शिरसाट हे विजयी झाले होते. त्यांना त्र्याऐंशी हजार सातशे ब्याण्णव मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार राजू शिंदे यांना त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे चाळीस हजार चारशे पंचेचाळीस मताच्या मताधिक्याने संजय शिरसाट या संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला विजयी झाले होते. त्याचबरोबर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून संजय शिरसाट हे विजयी झाले होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत दिसून येत आहे. या चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील संजय शिरसाट शिवसेनेचे उमेदवार हेच विजयी झाले होते आणि त्यांनी भाजपचे उमेदवाराचा पराभव या निवडणुकीत केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मते गंगाधर गाडे पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार होते. तर चौथ्या क्रमांकाची मते काँग्रेसच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा संजय शिरसाट शिवसेनेचे उमेदवार हे विजयी झाले होते. त्यांनी अपक्ष उमेदवार राजू शिंदे यांचा पराभव केला होता. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर शिवसेना विभागली गेली असल्यामुळे ठाकरे सेना विरुद्ध शिंदे सेनेचे उमेदवार यांच्यामध्येच लढत होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.